नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, ईपीएस पंच्याण्णव पेन्शन धारकांसाठी आजची मोठी आनंदाची बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती आहे मित्रांनो, छत्तीस महिन्याच्या नियमात सवलत आणि आता दरमहा सात हजार पाचशे रुपये पेन्शन. जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलला आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब करा नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे ईपीएफओ शी संबंधित कोट्यावधी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी हे वर्ष अनेक महत्वपूर्ण बदल घेऊन आले आहे. वाढत्या महागाईचा प्रभाव, लांबलचक प्रक्रिया आणि पेन्शन संबंधित तक्रारी विचारात घेऊन सरकार आणि ईपीएफओ ने पेन्शन व्यवस्थेत महत्वाच्या सुधारणा केल्या आहेत. या नवीन नियमांचा उद्देश पेन्शन मिळण्याची प्रक्रिया सुलभ करणे, विलंब संपवणे आणि प्रत्येक पेन्शनधारकाला त्याचा हक्क वेळेवर मिळणे सुनिश्चित करणे हा आहे. दीर्घकाळापासून ज्या लोकांना कागदपत्रे, तांत्रिक अडचणी किंवा नियमाच्या कडकपणामुळे त्रास होत होता, त्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. या सुधारणामुळे वयस्कर नागरिक आणि निवृत्त कर्मचारी यांना विशेष फायदा होईल. छत्तीस महिन्याच्या कठोर नियमात सवलत. मित्रांनो, पूर्वी ईपीएफओ मध्ये पेन्शन किंवा रेकॉर्ड दुरुस्ती संबंधित प्रकरणामध्ये छत्तीस महिन्याची कठोर मुदत लागू होती. जर या कालावधीत कोणतीही चूक दुरुस्त झाली नाही तर दावा फेटाळला जात असे. यामुळे विशेषतः वयस्कर पेन्शनधारक सर्वात प्रभावित होत होते, कारण त्यांना वेळेवर सर्व कागदपत्रे गोळा करणे आणि प्रक्रिया पूर्ण करणे कठीण जात असे. अनेकदा असे झाले की लोकांचे हक्काचे पैसे केवळ कागदी औपचारिकता पूर्ण न केल्यामुळे अडकून पडले होते. नवीन नियमानुसार या कठोर कालमर्यादा बऱ्यापैकी शिथिल करण्यात आलेल्या आहे. आता विलंबाने केलेले दावे देखील स्वीकारले जातील आणि रेकॉर्ड सुधारणामध्ये वेळ अडथळा होणार नाही. हा निर्णय विशेषतः त्या लोकांसाठी फायदेशीर ठरेल ज्यांनी वयोमानामुळे किंवा महिन्याचे माहितीच्या अभावी आपले दावे वेळेत सादर करू शकले नाही. आता त्यांना न्याय मिळण्याची संधी उपलब्ध आहे. किमान पेन्शन वाढवून सात हजार पाचशे रुपये करण्याचा निर्णय. मित्रांनो, ईपीएफओ संबंधित सर्वात मोठा बदल किमान पेन्शन रकमेत करण्यात आला आहे. आता ईपीएस पंच्याण्णव योजनेअंतर्गत किमान पेन्शन वाढवून सात हजार पाचशे रुपये दरमहा करण्यात आली आहे. पूर्वी ही रक्कम फक्त एक हजार रुपये होती, जी महागाईच्या काळात अत्यंत कमी होती. या रकमेत इतकी वाढ करणे हा ऐतिहासिक निर्णय आहे जो कर्मचाऱ्यांच्या कल्याणासाठी घेण्यात आला आहे. त्यामुळे निवृत्त झालेल्या लोकांना त्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण करणे सोपी होईल. या निर्णयामुळे कमी वेतनात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना आणि वयस्कर पेन्शनधारकांना आर्थिक सुरक्षितता मिळेल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.